महाडच्या काकरतळे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं उभारलेला समाज प्रबोधन देखावा, स्वावलंबनातून स्वयंरोजगार आणि स्वयंरोजगारातून उपजीविका, शासनाने आणि नागरिकांनी बोध घेण्यासारखा देखावा. गणपतीच्या सणात सर्वत्र वेगवेगळ्या पद्धतीचे देखावे उभारले जातात. सार्वजनिक मंडळ असो किंवा वैयक्तिक गणपती असो, यामध्ये आपापल्या पद्धतीनं समाज प्रबोधन, धार्मिक, इतिहासपूर्वक किंवा ताज्या घडामोडींवर आधारित देखावे सादर करत समाज प्रबोधन करण्याचं काम होत असतं. अशाच पद्धतीचं समाज प्रबोधन करण्याचं काम महाड शहरातील काकरतळे तरुण उत्साही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे यंदाही करण्यात आला असून मंडळाने अतिशय कमी खर्चात आदर्श गाव कसं असावं याचा देखावा सादर केला. देखाव्यामध्ये आदर्श गाव कसा असावा, तरुणाई शहराकडे वळली आहे, त्यामुळे अनेक गाव ओसाड पडत चाललेत. पडणारं पावसाचं पाणी पुन्हा समुद्राला मिळतंय, त्यामुळे कोकण पट्ट्यांमध्ये शेती व्यवसाय देखील आता शेतकरी फारसे करत नाहीत. त्यामुळे तरुणांचा कल हा नोकरी व्यवसायाकडे वळला असून कोकणातील शेती व्यवसाय कमी होताना दिसतोय. भविष्यात या गोष्टींचा मानवी जीवनावर फरक पडणार आहे. डोंगर भागात पडणारा पाऊस हा नदी वाटे समुद्राला मिळतो. पाणी थांबवणं किंवा जिरवणं यामध्ये कुठेतरी शासन कमी पडताना दिसतंय. त्यामुळे कोकण पट्ट्यातील किंवा डोंगर भागातील शेतकऱ्याला आपल्या उपजीविकेसाठी एकच पीक घ्यावं लागतं. अशातच अतिवृष्टी झाल्यास हातातोंडाशी आलेला घास देखील वाहून जातो. या सर्व गोष्टींचा विचार करत शेतकरी राजाने आता शेती व्यवसायाकडे दुर्लक्ष केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या गोष्टींचा विचार करत महाड तालुक्यातील महाड शहरातील काकरतळे तरुण उत्साही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे एक समाज प्रबोधनाचा सुंदर असा देखावा उभा केला. या देखाव्यात वेगवेगळे उपक्रम दाखवण्यात आले. डोंगर भागामध्ये पाझर तलाव, डोंगराच्या माथ्यावर साठवण तलाव, तसेच शासनाची पाणी अडवा पाणी जिरवा मोहीम राबवल्यास डोंगर भागात देखील बारमाही शेतीचं पीक घेता येऊ शकतं हे दाखवण्याचा प्रयत्न केला असून अशा पद्धतीचं गाव उभारणी केल्यास तरुणाई शहराकडे आकर्षित न होता ती आपल्याच गावात राहून आपल्याच गावचा विकास, राज्याचा विकास करू शकतात असं दाखवण्याचा प्रयत्न केला. गेल्या वर्षी देखील या मंडळाने एक अनोखा असा उपक्रम राबवलेला होता आणि त्याची दखल तेज मराठी मार्फत घेण्यात आलेली होती. यावर्षी उभारण्यात आलेला हा देखावा शासनासह सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी आणि ग्रामपंचायत सरपंच यांनी पाहावा असाच आहे. यावर्षी उभारण्यात आलेला देखावा शासनासह सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी आणि ग्रामपंचायत सरपंच यांनी पाहावा असाच आहे. चला तर मग जाणून घेऊया त्या मंडळाच्या सदस्यांकडून नेमका या देखाव्यातून काय प्रबोधन करायचं आहे.
नमस्कार. काकरतळे तरुण उत्साही मंडळ दरवर्षी समाज प्रबोधन होईल असा देखावा सादर करत असतात. तर यावर्षी देखील आम्ही आदर्श गाव हा देखावा सादर केलेला आहे. आदर्श गाव देखावा सादर करत असताना स्वावलंबनातून स्वयंरोजगार आणि स्वयंरोजगारातून उपजीविका या टॅगलाईनचा आम्ही वापर करून आमचा देखावा सादर केला आहे. या देखाव्यामध्ये आम्ही प्रामुख्याने जंगल, जल, जनता, जनावरे आणि स्वयंरोजगार यांचा आम्ही याच्यामध्ये या गोष्टींचा आम्ही याच्यामध्ये वापर केलेला आहे, म्हणजे जेणेकरून यांच्यावर आम्ही देखावा आता सादर केलेला आहे. सादर करत असताना वरती जर का तुम्ही बघाल तर त्याच्यामध्ये वरचा जो दाखवला तो आपण फॉरेस्ट दाखवलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला प्राणी वगैरे सर्व दिसतील. त्याच्यानंतर मधल्या भागामध्ये दाखवला आपण तो देवराईचा भाग दाखवलेला आहे. आता जर का आपण प्रामुख्याने बघायला गेलो तर गणेश उत्सव हा आपला पूर्ण जंगलावरतीच आपला अवलंबून असतो. गणपतीला लागणाऱ्या ज्या काही पत्रे असतात त्या आपल्या पूर्ण जंगलातून आणून आपण गणेशोत्सव साजरा करत असतो. तशीच आपली देवराई आहे. देवराईमध्ये विविध प्रकारचे आपल्याला औषधी वनस्पती असतील, रानटी वनस्पती असतील, फळझाडे असतील, असे आपल्या त्या देवराईमध्ये मिळत असतात. आणि हा जो मधला भाग दिसतोय हा सर्व आपल्याला प्रायव्हेट भाग आहे. त्याच्यामध्ये फळबाग लागवड झालेली आहे आणि तसंच त्याच्यामध्ये विविध प्रकारचे आपण ॲक्टिव्हिटी घेतलेले आहेत. एक म्हणजे जाळीचा बांधारा घेतला आहे, तात्पुरता बांधारा घेतला आहे, अनघड दगडी बांध घेतलेला आहे, माती नाला बांध घेतलेला आहे. अशा प्रकारचे आपण याच्यामध्ये ॲक्टिव्हिटी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जलाचा विचार करायला गेलो तर पाणी वाचवण्यासाठी आपण काय केलं किंवा पाणी अडवण्यासाठी काय केलेलं आहे तर आपण इथं सिमेंट बांधारा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण वळण बांधारा घेतलेला आहे आणि पुढे बघाल तर कोल्हापुरी बांधारा घेतलेला आहे. आपण काय करतोय, पडणाऱ्या पावसाला, धावणाऱ्या पावसाला आपण इथं थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि थांबवणाऱ्या पावसाला आपण इथं जिरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने आपण हे हा भाग केलेला आहे. आता अडवलेलं पाणी आहे तर आता आपण प्रामुख्याने जर का बघितलं तर आपल्या कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारीची अवस्था आपल्याकडे आपल्या भागाला मिळते. आणि जर का आपण बघायला गेलो तर कोकणातला तरुण हा प्रामुख्याने मुंबई, पुणा, सातारा, गुजरात, सुरत अशा ठिकाणी नोकरीसाठी जातो. 10वी 12वी झाली की तो आपला गाव सोडून जातो. मग अशा वेळेला काय करायचं आहे, आम्ही जे हे स्ट्रक्चर केलं आहे त्याच्यानुसार अडवलेलं पाणी असेल तर त्याच्यावर त्यांनी शेती करावी. शेती करत असताना आपण जर का शेती म्हटलं की काही लोक डायरेक्ट नकोच म्हणतात, शेती म्हणजे काय तुम्ही करून बघा मग आम्ही सांगतो म्हणून. तर जर का प्रामुख्याने आता नवीन तंत्रज्ञानाने आधारित असलेली शेती केली, विविध फळझाडे असतील, भाजीपाला असतील, या पद्धतीने त्यांनी लागवड केली तर त्यामध्ये त्याला नक्कीच फायदा होऊ शकतो. तर जर का बघितलं आपण आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय येतो तो म्हणजे मार्केटिंगचा. शेती करायची म्हटलं मार्केटिंग येतं, मार्केटिंग करायचं म्हटलं की मग आम्हाला आपल्या हल्लीच्या शेतकऱ्यांना त्या काही जमत नाही त्या गोष्टी. मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जर आपला उत्पादित माल जाऊ शकतो, पण ज्यावेळी मार्केटला रेट नसतो, ज्या आपल्या भाजीपाल्याला रेट नसतो त्यावेळी करायचं काय? मग अशा वेळी आम्ही काय केलंय की गावामध्येच आम्ही एक प्रक्रिया युनिट इथं उभारलेला आहे. रानातना निघणाऱ्या ज्या काही असतील, बायोडायव्हर्सिटी आहे आपली, त्यातून निघणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील, आंबा असेल, काजू असेल, आवळा असेल, फणस असेल, त्याच्यानंतर जांभूळ असेल, करवंदी असेल, अशा जी फळझाडं आहेत त्याच्यापासून आपण इथं एक प्रक्रिया युनिट तयार करू शकतो. तसेच भाजीत जे फळझाडं केली तर फळझाड होणाऱ्या भाजीपाल्यातून नाही आपण इथं प्रक्रिया उद्योग करू शकतो. आता हे बघितलं, त्याच्यामध्ये आपण 2 शेततलाव केलेले आहेत. आता प्रक्रिया उद्योगामध्ये जे आपण तयार केलेले ज्या काही वस्तू असतील तर त्यासाठी आपण काय केलंय की उत्पादित मालाची विक्री करण्यासाठी आपण एक केंद्र उभं केलेलं आहे इथं.
हे आपण इथं केंद्र उभं केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं जर का शेतकऱ्यांनी आपल्या इथं शेती केली आणि ह्या गोष्टी उभ्या केल्या तर नक्कीच त्याच्या शेतामध्ये फायदा होऊ शकतो आणि त्याला त्याचं रोजगाराच्या त्याला संधी आपल्या शेतामधून मिळू शकतात. आता आपण आलोय आपल्या गावाकडं. आता मुळात आदर्श गाव, आता आदर्श गाव म्हटलं तर शेती बघितलं आपण, जंगल बघितली, पाणी बघितलं, त्याच्यानंतर आदर्श गाव कसं असावं हे तुम्हाला तुम्ही थोडक्यात आम्ही जे दाखवले ते तुम्हाला दाखवतो दाखवामधून. ही आहे ग्रामपंचायत. सर्व आपला जो गावाचा कारभार आहे तो आपल्या ग्रामपंचायतीने चालतो. ग्रामपंचायतीच्या इथं आपण दाखवले तलाठी कार्यालय, तलाठी कार्यालयाच्या खालती दाखवले आपण CSC केंद्र, जेणेकरून आपल्या सर्व जे गावातले तरुण असतील किंवा जी काही लोक असतील त्यांना जी काही कागदपत्र लागतात शासकीय ते आपल्याला एका ठिकाणी मिळावी यासाठी आपण तिन्ही इथं केलेलं आहे. त्याच्यानंतर जी शेती दाखवली ती शेती सर्व पावसावर आपल्या अवलंबून असते, तर जे पाऊस किती मिलीमीटर पडला आहे हे पाहण्यासाठी आपण इथं पर्जन्य मापक ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथं अंगणवाडी केलेली आहे, त्याच्यानंतर इथं ग्रामसंघ कार्यालय केलेलं आहे. आता एवढं सर्व करायचं म्हटल्याच्यानंतर आपल्याला शेतकऱ्यांचे गट तयार करावे लागतात. शेतकऱ्यांचे गट तयार केल्याच्या नंतर त्यांच्यावर नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एक ग्रामसंघ करायला लागतो. तसेच गावातील जी ज्या महिला बचत गट असतात त्या महिला बचत गटांचं पण घरी ज्या उत्पादित केलेल्या वस्तू असतात त्यांचं पण कुठेतरी मार्केटिंग व्हावं यासाठी आपण ग्रामसंघ कार्यालय केलेलं आहे. तसंच गावामध्ये लक्ष ठेवण्यासाठी आपण CCTV इथं कॅमेरे लावलेले आहेत. आता त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये आनंददायी शाळा उभी केलेली आहे आणि शेती तरुणांसाठी दाखवलेली आहे. तसंच आपल्या गावामध्ये जे काही वयस्कर व्यक्ती असतील त्यांच्यासाठी आपण दुग्ध व्यवसाय, शेळीपालन, कुक्कुटपालन अशा आपण इथं बंदिस्तमध्ये दाखवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये लहान मुलांसाठी जर का बघायला गेलात तर कोकणामध्ये अजूनही जनजागृती एवढी झालेली नाही की आपली मुलं शिकून काय व्हावं किंवा का दहावी झाल्याच्यानंतर मुलांना समजत नाही आपण काय करावं. यासाठी आपण इथं अभ्यासिका कक्ष दिलेला आहे. MPSC, UPSC किंवा अदर काही ज्या काही स्पर्धा परीक्षा असतील त्यांचा अभ्यास करण्यासाठी अद्ययावत अशी आपण इथं अभ्यासिका कक्ष ठेवलेला आहे. एवढं सगळं झाल्याच्या नंतर आपल्या गावाला वर्षाच्या 12 महिने शून्य वीज वापरणं म्हणजे कोणती विजेचा खर्च न करता आपण इथं ग्रॅव्हिटी दाखवलेला आहे, ज्याला नैसर्गिक स्रोतातून पाणी पुरवठा असा आपण दाखवलेला आहे. तिथं पूर्ण जंगलामध्ये जर का आपण पाणी अडवण्याच्या ज्या सर्व कार्य पद्धती आहेत त्या आपण दाखवल्या तर ती झरे वर्षाच्या 12 महिने राहतात आणि तिथून आपण पाणी आणलेलं आहे आणि ह्या टाकीत सोडलेलं आहे. ह्या टाकीत सोडल्याच्या नंतर वर्षाच्या 12 महिने तुमच्या प्रत्येकाच्या घराला 24 तास पाणी मिळेल, एवढं आपल्या आदर्श गावामध्ये आपण दाखवलेलं आहे. आता हे सर्व आदर्श गाव दाखवताना आपण प्रत्येकाच्या घरावरती तुम्हाला ह्या ज्या पट्ट्या दिसतील त्या आपण सौर ऊर्जेचे लावले आहेत. सौर ऊर्जेवर चालणारा आपण आदर्श गाव दाखवलेला आहे. हा सर्व देखावा आम्ही पूर्णपणे मातीमध्ये तयार केलेला आहे. भुशाचा वापर केला आहे, मातीचा वापर केला आहे. तसंच आमच्याकडे जो मागच्या वर्षीचा देखावा तयार केलेला होता ह्याचा आपला रेन वॉटर हार्वेस्टिंगचा, तसंच त्याच्या अगोदर आम्ही एक चंद्रयानाचं केलं होतं, त्याचा राहिलेला कापूस त्याच्यापासून आम्ही एक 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 मागच्या वर्षीचे वस्तू गोळा करून ही झाडं वगैरे आपण तयार केलेली होती आणि याच्यामध्ये फक्त रांगोळी वापरलेली आहे. बाकी जर का बघितलात तर हा आदर्श गाव आळीतील सर्व लहान मोठ्या मुलांनी एकत्रितपणे केलेला हा देखावा आहे आणि त्याचा आता तुम्ही बघाल की आम्ही कसं गाव आदर्श केलं आहे. आणि हा जो आदर्श गाव आहे तर माझी विनंती आहे की रायगड जिल्ह्यामधील ज्या ज्या ग्रामपंचायती असतील, जे जे सरपंच असतील किंवा जे जे शासकीय अधिकारी असतील त्यांनी हा आदर्श गाव देखावा नक्कीच आपल्या ग्रामस्थांना दाखवावा किंवा त्यांनी स्वतः येऊन बघावं अशी मी सर्वांना विनंती करतो.